You're watching Ahmednagar City Channel.
Prakash Garje, राहणार दहीगावने, तालुका शेवगाव, जिल्हा ahmednagar.
हां. बरं, आपली काय समस्या आहे बरं आता सध्याला?
माझी काही समस्या नाही आहे, फक्त जनतेच्या समस्याबद्दल मला बोलायचं आहे.
हां, बरं.
जनतेची समस्या अशी आहे का वरती काय राजकारण चाललं आहे, वरती राजकारणाची सगळी भेळ झाली.
हां. हां.
हां, ठाकरे गट पडतोय, शिंदे गट पडतोय, शरद पवार गट, अजितदादा पवार गट.
हां. बरं.
मग जनतेने कोणत्या गटाकडे जायचं आहे? शरद पवार गटाकडे जायचं आहे का अजित पवार गटाकडं, का ठाकरे गटाकडं, का शिंदे गटाकडं? आणि मग हे गट जे पडले, जनतेचा प्रश्न कुणी सॉल्व करायचा? हां, महिलांचे प्रॉब्लेम आहेत, महिलांचे प्रश्न आहेत, लहान लहान 4-4 5-5 वर्षाच्या मुलीवर रेप होतो, त्यावेळेस ही जनता कुठं जाते?
हं. बरं.
आणि हे जे उमेदवार लोक उभे राहिलेत, ढाकणे भाऊ, मोनिकाताई राजळे, हर्षदाताई काकडे, चंद्रशेखर घुले पाटील, हे जे उमेदवार उभे राहिलेत, 5 वर्षे हे उमेदवार कुठं होते?
हं. हं, हं.
शेवगाचा पाणी प्रश्न, रोड प्रश्न, बलात्कार प्रश्न आणि महिलांचे जे वैयक्तिक प्रॉब्लेम आहेत हे कोणी सॉल्व करायचे? हे कोणी सॉल्व करू शकत नाही.
बरं. त्या
मी आवाज पहिला पण उठवला आहे, जनतेला जनजागृती केली, जनतेपर्यंत प्रश्न त्यांचे प्रश्न मी समजून घेतले आणि मी जेवढे जनतेचे कामं करते आतापर्यंत मला नाही वाटत का हे कोणी कामं केले असते, कारण पुष्पा गर्जे हे नाव सगळे ओळखतात.
हां. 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 हां.
पण हे जे उमेदवार आहेत हे 5 वर्ष कुठं होते?
हां, हां. हां, हां.
आता म्हणते आम्ही हा प्रश्न सॉल्व करू, तो प्रश्न सॉल्व करू. जनतेचे सगळे कामं मी करते, जनता माझ्या पाठीशी आहे.
हां. हां.
आज बी मी एक जर आवाज दिला तरी जनता शेवगाव तालुक्यातून, पाथर्डी तालुक्यातून माझ्या मागं हजारो लोकसंख्या उभी राहू शकते, कारण त्यांचे सगळे प्रश्न मी सॉल्व केलेत.
हां.
जनतेने भूमिका अशी घ्यावा का ह्या राजकारण येतं आहे, विधानसभा येते, लोकसभा येते, लोक निवडून येतात.
हं. हं.
आता बी लंके भाऊसारख्या खासदारला निवडून दिलं, खासदार बनवलं, लोकांना असं वाटलं विखे पाटलांनी काही नाही केलं, आता लंके भाऊ काहीतरी करतेन, पण तसं काही झालेलं नाही.
बरं. बरं.
ना लंके भाऊने काही केलं, ना विखे पाटलांनी काही केलं, आणि गोरगरीब जनतेपर्यंत तर त्यांचे तर प्रश्न सॉल्व्ह होत नाही आहे ना. मग यांचे प्रश्न सोडायचे कोणी? फक्त आश्वासन देतात.
आश्वासन देतात. मग आता तुम्ही जनतेला सांगणार काय? 2 दिवसात राहिलेले आहे म्हणून आता काय तुमचं ऑप्शन आहे जे सांगणार का तुम्ही जनतेपर्यंत?
जनतेला मी एवढंच सांगणार का आतापर्यंत कोणत्याही उमेदवारांनी निवडून आल्याच्या नंतर कोणताही प्रश्न गोरगरिबाचा सॉल्व केलेला नाही. गोरगरिबाचे मुलं शिकून फक्त बेरोजगार आहेत, कोणी आत्महत्या करतात, शेतकरी आत्महत्या करतो. हे म्हणतो मी शेतकऱ्याला माफी देतो, कर्जमाफी देतो. नेता निवडून येतो, कर्जमाफी देतो म्हणतो, पण निवडून आल्याच्या नंतर तो जो काय आहे प्रश्न तोच राहतो, प्रश्न काही सॉल्व होत नाही. मग जनतेने जागृत व्हायला पाहिजे का आपण कोणाला निवडून दिलं पाहिजे, काय केलं पाहिजे, कोण उमेदवार निवडून दिल्याच्या नंतर आपला प्रश्न सॉल्व होऊ शकतो. पण मला नाही वाटत सॉल्व होऊ शकन, पण तरी पण जनतेने विचार केला पाहिजे का आपण काय केलं पाहिजे.
बरोबर.
कोण उमेदवार निवडला पाहिजे शेवगाव तालुका आणि पाथर्डी तालुक्यासाठी, कोण उमेदवार निवडून आणला पाहिजे हा निर्णय जनतेने घेतला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे माननीय मोनिकाताई राजळे 10 वर्षे आमदार होत्या आणि 10 वर्ष आमदार असून त्यांनी महिलांचे कोणते प्रश्न सॉल्व केले?
विद्यमान
आणि शेवगाव पाथर्डी तर सुधरिली, पण शेवगाव तालुक्यामध्ये जे रस्ते आहेत, रस्त्याचा जो प्रश्न आहे तो आजपर्यंत मिटलेला नाही आहे. खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा आहे हेच कळत नाही काय. आणि मला असं म्हणायचं का इथून पुढं जो कोणी निवडून द्यायचा असन जनतेला, त्यांनी फक्त आणि फक्त जनतेने त्याच्यापुढं हा प्रश्न मांडला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचा रस्ता, महिलांचे प्रश्न हे त्यांनी सोडले पाहिजे. मग तो कोणी पण निवडून देऊ शकता. आमदार मॅडमनी फक्त कागदावर मंजुरी आणली, पण अद्याप ती याच्यात आणलेली नाही आहे.
बरोबर.
म्हणजे प्रत्यक्षात त्याचा वापर रोडसाठी केला नाही. केला असता तर इतक्या दिवसामध्ये सगळे रोड व्यवस्थित झाले असते. फक्त निधी येतोय, पण तो कुठं जातोय हे त्यांनाच माहिती आहे. जनतेला तर काहीच माहीत नाही आहे का निधी जातो कुठं.
आता शेवगाव तालुक्यात त्यांनी गल्ली बोळ्यात उद्घाटन केले, अनेक उद्घाटन झाले, नारियल फोडे, त्या संदर्भात कशी सांगणार बरं आता तुम्ही चर्चा?
फक्त उद्घाटनं केले, कागदावर आणले, नारळ फोडले, पण आतापर्यंत फक्त त्यांनी त्यांच्या तिजोऱ्या भरल्या. जनतेचा एकही प्रश्न सोडलेला नाही. पहिली गोष्ट, 10 वर्ष आमदार असून काही जनतेला माहिती पण नाही आहे का मोनिकाताई राजळे आहे कोण, हे पण माहिती नाही आहे. विषय असा आहे का पब्लिक काही वेडी नाही आहे, जनतेला सगळं काही कळत आहे. प्रताप भाऊ ढाकणे उभे होते मागच्या पंचवर्षीला पण, हां 5 पडले. त्याच्यानंतर त्यांनी 5 वर्षे जनता काय करती काय नाही करीत, जनतेचं काय चाललं याच्याकडं कधी वळूनसुद्धा बघितलं नाही. आणि काकडे ताई, हर्षदा काय ताई काकडे, शेवगावमध्ये की इतके मोठे पाणी प्रश्न आहे, मग तुम्ही आता विधानसभेला फॉर्म भरला, उभ्या राहिल्या आणि तुम्ही जनतेकडून अपेक्षा करता का तुम्हाला निवडून दिलं पाहिजे? का दिलं पाहिजे? तुम्ही शेवगावात असून, शेवगाव शहरामध्ये असून तुम्हाला जर शेवगाव शहराचे प्रश्न कळले नाही, रस्त्याचे खड्डे दिसले नाही, महिलावर झालेले अत्याचार दिसले नाही, 15-15 दिवस शेवगाव शहरामध्ये पाणी येत नाही, हे का ताईला दिसलं नाही आणि ढाकणे भाऊनी का वळून बघितलं नाही? हां, हे मला म्हणायचं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्यांना जर शेवगाव तालुक्याची सुधारणा करायची असेल जनतेपर्यंत मला एवढंच माझं बोलणं तिथपर्यंत पोहोचायचं आहे. माझं म्हणणं का जनतेने म्हणजे सावध व्हायला पाहिजे का बाबा शेवगाव तालुक्यामध्ये जर सुधारणा करायची असेल तर कोण उमेदवार निवडून दिला पाहिजे, हे मला म्हणायचं.